ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व भ्रष्टाचार विरोधी समितीचे शहर अध्यक्ष माननीय इद्रिस बेग खाजा बेग यांनी रविवारी दिनांक चौदा सप्टेंबर रोजी समाजवादी पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांनी जाहीर केले की लवकरच भव्य कार्यक्रमाद्वारे शेकडो कार्यकर्ते समाजवादी पार्टी सामील होणार आहेत. याप्रसंगी समाजवादी पार्टीचे प्रधान सचिव महाराष्ट्र माननीय परवेज सिद्दीकी, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर पी डी जोशी, प्रदेश सचिव जावेद खान, मराठवाडा अध्यक्ष साजिद सिद्दीकी, नांदेड जिल्हा अध्यक्ष आबेद पटेल, माजी नगर उपाध्यक्ष डी एम सी युनुस खान यांच्यासह अनेक नांदेड, लातूर, नागपूर, परभणी सर्व मराठवाडा स्तरीय पदाधिकारी उपस्थित होते. ईद्रीस पटेल यांनी अबू असीम आझमी यांचे महाराष्ट्रात खंबीर नेतृत्व आणि सर्व वंचित समाज घटकांसाठी समाजवादी पक्षाच्या करत असलेले काम पाहून मी पक्षात प्रवेश करत असल्याची भावना ईद्रीस पटेल यांनी व्यक्त केली. धर्माबाद शहरात पटेल यांना हा पद भेटल्याने उत्साहाचं वातावरण आहे. सर्व शुभचिंतकांनी आणि मित्रमंडळीकडून पटेल यांना अभिनंदन शुभेच्छाचे वर्षाव होत आहे.